नमस्कार, मी Nita Surve तुमच्यासाठी घेऊन येत आहे आज एक नवीन व्हिडिओ आणि माझी स्वतःची फॅट लॉस जर्नी. हो, माझी स्वतःची फॅट लॉस जर्नी शेअर करण्यापूर्वी काही बेसिक संकल्पना आपण समजून घेऊया. तर वेट लॉस आणि फॅट लॉस अशा दोन संकल्पना आहेत आणि ह्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते, तो पाहून घ्या. थोडक्यात इथे सांगते.
की जेव्हा आपण वजन काट्यावरती उभं राहतो तेव्हा तिथे तो आकडा दिसतो, ते वजन आपल्या पूर्ण शरीराचं असतं. पूर्ण शरीराचं म्हणजे आपल्या शरीरातले जे अवयव आहेत त्यांचं, आपल्या शरीरातली हाडं आहेत त्यांचं, आपल्या शरीरामधले चरबी आहे, आपल्या शरीरामध्ये पाणी आहे, त्याचं पूर्ण वजन आपल्या वजन काट्यावरती दिसतं. जेव्हा आपण ठरवतो की हां मला आता वजन कमी करायचं आहे, ॲक्च्युली आपल्याला फॅट लॉस करायचा असतो ना की वेट लॉस. ओके, जेव्हा आपण ठरवतो की आपल्याला वेट लॉस करायचा आहे तर आपण नॉर्मली काय करतो, आपलं खाणंपिणं कमी करतो, भरपूर अशा एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी करायला लागतो आणि याचा परिणाम काय होतो ते आपण कंटिन्यू करत नाही. पहिला एक महिना करतो, तीन चार किलो त्याने फॅ आपला वजन कमी होतं, पण ते आपण कंटिन्यू करत नाही, कारण कुठे ना कुठे आपली हाडं अशक्त झालेली असतात, आपल्या शरीरातलं पाणी कमी झालेलं असतं, एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी जास्त करून आहार कमी केल्यामुळे काही ना काही व्हायटमिन्सची कमतरतासुद्धा आपल्याला येते. तर हा असतो वेट लॉस, जो की लाँग टर्म राहत नाही आणि ह्या गोष्टी बंद केल्या की परत आपण आहे तसे होतो. तर आपल्याला वेट लॉस करायचा नाही आहे, आपल्याला करायचा असतो तो फॅट लॉस. फॅट लॉस म्हणजे काय, शरीरामध्ये जी अतिरिक्त चरबी जमा झालेली आहे ती कमी करणं. तर आता ही अतिरिक्त चरबी जमा होते कशी, तर सगळ्यात पहिला आजकाल आपण चावून जेवत नाही, घाईघाई जेवतोय, आपल्या खाण्यापिण्याच्या वेळा योग्य नाहीत, म्हणजे अवेळी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा खातोय, भूक लागेल तेव्हा आपण कमी खातो, पण अवेळी आपण खातोय, झोप आपली प्रॉपर नाही, आपली लाईफस्टाईल एकदम बदललेली आहे त्यामुळे, आणि जे आपण खातोय ते ओव्हर इटिंगसुद्धा होतं आहे. घाईघाईत लोकं खात आहेत, दहा मिनटं पंधरा मिनटात जेवण आटोपतायत, नाश्ता आटोपतायत. बऱ्याच वेळी लेडीजचं तर असं होतं की घरामध्ये उभ्या उभ्याच खातात, किचनमध्ये नाश्ता वगैरे करतात, अशा वेळी ओव्हर इटिंगसुद्धा होतं. मग शरीर काय करतं, जेवढ्या पाहिजे तेवढ्याच कॅलरी जाळतं जे आपल्याला ॲक्टिव्हिटीसाठी गरजेचे आहेत, आणि बाकीच्या ज्या कॅलरीज आहेत ते शरीरामध्ये स्टोअर होतात आणि अशा रीतीने हळूहळू फॅट वाढतात. शिवाय आताची जी लाईफ आहे ती बरंच कम्फर्ट लाईफमध्ये आहे, जास्त हार्डवर्क नसतं, उभ्या राहूनच आपण किचनमध्ये काम करतो, बऱ्याचशा सुखसोयी आहेत आणि आपण समजतो की माझ्या घरचं काम म्हणजेच माझा व्यायाम. तर यामुळे दिवसेंदिवस शरीरामध्ये फॅटसुद्धा वाढत चालले आहे. आपल्याला करायचा असतो तो फॅट लॉस, म्हणजे शरीरातली चरबी आपल्याला कमी करायची असते. याचा अर्थ काय, जेव्हा तुम्ही वजन काट्यावरती उभं राहणार तेव्हा तुमचं वजन एवढं कमी नाही झालेलं दिसणार, पण शरीर एक टोन झालेलं दिसणार, तुमचे कपडे तुम्हाला लूज झालेले दिसणार, तुमचा इंचेस लॉस तुम्हाला झालेला दिसणार, ते सुद्धा नैसर्गिक पद्धतीने. नैसर्गिक पद्धत म्हणजे योग्य व्यायाम करून आणि योग्य समतोलाचा आहार घेऊन कार्बोहायड्रेट, फॅट्स, प्रोटीन्स, व्हायटमिन्स आणि मिनरल या सगळ्यांचा समन्वय साधून आणि योग्य ते व्यायाम करून आपण हा फॅट लॉस करू शकतो आणि तो दीर्घकाळ मेंटेन ठेवू शकतो. बऱ्याच सखींनी माझ्या मार्गदर्शनानुसार त्यांचा फॅट लॉस केला आहे आणि त्या मेंटेनसुद्धा आहेत. माझं स्वतःचं उदाहरण झालं तर दोन हजार तेवीसला एप्रिल महिन्यामध्ये मी फॅट लॉस जर्नी माझी सुरू केली आणि ऑक्टोंबर महिन्यातपर्यंत मी दहा किलोपर्यंत माझा फॅट लॉस केलेला होता. आणि त्याच्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये माझं हार्नियाचं ओपन ऑपरेशन पण झालं. त्याच्यानंतर एक वर्ष मी काहीही व्यायाम केला नाही, फक्त घरात उभं राहून स्वयंपाक केलेला आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मी उठबससुद्धा केली नाही, कचरासुद्धा तीन महिने काढायचा नव्हता वाकून. तर बऱ्याच सगळ्या फिजिकल ॲक्टिव्हिटी मी या काळात केलेल्या नाही, तरीसुद्धा माझं वजन मेंटेन मी ठेवलेलं आहे. बऱ्याच सखी ज्या क्लासला येतात त्यांना ही गोष्ट माहिती आहे की असं नाही की मी आजच नवीन येऊन सांगते आहे, तर त्यांनी स्वतः मला ऑब्झर्व केलेलं आहे की कशी मी मेंटेन आहे. आजचा हा व्हिडिओ एक प्रेरणादायी ठरणार आहे आणि तुमच्या जीवनाचा एक टर्निंग पॉईंटसुद्धा ठरू शकतो. तर व्हिडिओ पूर्ण पहा. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Glow and fit with Nita Surve या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्याबरोबरचं बेलचं चिन्ह दाबा, मग ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तो पाहू शकाल. माझी उंची आहे चार पॉईंट नऊ आणि माझं वजन लग्नाच्या आधी नॉर्मली आपण सगळ्याच मेंटेन असतो बऱ्यापैकी, तर अठ्ठेचाळीस एकोणपन्नासपर्यंत असायचं. खरा त्रास जो चालू होतो, त्रास असं म्हणता येईल नाही की आपल्या शरीरामध्ये एक चेंज होतो, तो डिलिव्हरी झाल्यानंतर, पहिलं बाळ झाल्यानंतर. तर पहिलं बाळ झाल्यानंतर माझं वजन बावन्न त्रेपन्न असायचं. असं नॉर्मली आपलं दोन तीन किलो वजन वाढतं, प्रेग्नन्सीमध्ये वाढतं सात आठ किलो, पण त्याच्यानंतर डिलिव्हरी झाल्यानंतर पण आपण थोडे स्थूल बनतो, तर आपण ते कॉमन समजतो. तसं मीही कॉमन समजलेलं. दुसरं बाळही झालं चार वर्षांनी, तेव्हा पण थोडंसं इकडे तिकडे आपलं वजन कमी जास्त हे होत असतो, मध्ये मध्ये आपण काय ना काय प्रयोग करत असतो. पण माझं जे वजन वाढलं ते चिकनगुनियामुळे. दोन हजार वीसमध्ये करोना होता, त्याच्यामध्ये मला झालेला चिकनगुनिया आणि सगळ्यात म्हणजे एकदम सुरुवातीला ते कळलंच नाही की चिकनगुनिया आहे. एक दिवस खूप ताप आला, त्यानंतर डॉक्टरांनी मलेरियाच्या टेस्ट केल्या, डेंग्यूच्या टेस्ट केल्या, म्हणजे वेगवेगळ्या टेस्ट केल्या आणि मलेरिया टायफॉइडची औषधं मला दिली दोन वेळेस. पण माझं जॉईंट पेन काही कमी नाही होत होतं, ताप गेलेला. मग मी ऑर्थोपेडिककडे जायची, पूर्ण माझी ठणके मारायचे नसा आतून आतून. ज्यांना चिकनगुनिया झालेला आहे त्यांना माहिती असेल की काय त्रास होतो. आणि त्याच्यामध्ये माझं वजन खूप वाढलं. माझी अशीच एक मैत्रीण बोलली की तू चिकनगुनिया टेस्ट करून बघ, कदाचित ते झालं असेल, कारण त्याच्यामध्ये हा त्रास होतो. तर मी स्वतः मग लॅबमध्ये जाऊन सांगितलं की मला चिकनगुनियाची टेस्ट करायची आहे, तर चिकनगुनिया पॉझिटिव्ह आला. मग त्याच्यावरची मी ट्रीटमेंट केली, एक दोन महिने चांगले जे डॉक्टरांनी सांगितले ते मेडिसिन्स घेतले आणि मला बरं वाटलं. पण त्या काळामध्ये सहा सात महिन्यात माझं वजन बऱ्यापैकी वाढलं. आणि जेव्हा आपण बारीक असतो तो कॉन्फिडन्स वेगळा असतो आणि वजन वाढल्यावरती जे आतून फिलिंग येतात ते वेगळे असतात. आणि ठरवलं की नाही, आता आपल्याला फॅट लॉस केलाच पाहिजे. एक थोडासा सेल्फ कॉन्फिडन्स पण आपला लूज होतो.
तर बऱ्यापैकी मी थोडंसं आधी फार्मसीमध्ये काम केलं, त्याच्यामुळे बॉडी बॉडी ॲनाटॉमीबद्दल मला नॉलेज होतं. तर म्हटलं की आपण नॅचरल पद्धतीने जायचं आणि चावून जेवण्याबद्दल मला समजलं, ते मी सुरू केलं एप्रिल दोन हजार तेवीसला. चावून जेवायची मी सवय लावली आणि मला समजत होतं मी कमी खाते. आता आपण मध्यमवर्गीय लोकं शक्यतो सकाळी भाजी चपाती टिफिनसाठी बनवतो, आपण काही वेगवेगळे नाश्ते प्रत्येक वेळी बनवत नाही. तर मी भाजी चपाती सकाळी दोन चपाती भाजी खायची, दुपारी जेवणात चपाती भाजी आणि नॉर्मली भात, आणि रात्री जेवणात चपाती भाजी, असं नॉर्मली आपण आहार घेतो. तर चावून जेवायची सवय मी लावली. त्या चावून जेवणाच्या सवयीमुळे मला कळालं की आपण कमी खातोय. मग मी सकाळी एक चपातीवर आली, दुपारी एक चपातीवर आली आणि रात्री एक चपातीवर आली. म्हणजे जिथे मी सहा चपात्या घेत होती, कार्बोहायड्रेट जे जास्त घेत होती ते अर्ध्यावर आले. पण माझं वेट लॉस जे आपण बोलतोय फॅट लॉस, ते काही होत नव्हतं. मला समजते मी कमी खाते, कमी खाण्यात माझं पोट भरतंय. यावरती मी डिटेल्स व्हिडिओ शास्त्रीय दृष्टिकोनातून बनवलेला आहे, तो आधी पाहून घ्या. चावून जेवल्यामुळे काय बदल होतो. ओके, अन्न चावून चावून जेवायचं आहे, अन्न पातळ झाल्यावर पोटात घ्यायचं आहे. तुम्ही ऐकलं असेल की अन्न जे आहे ते गिळलं पाहिजे आणि पाणी आहे ते चावलं पाहिजे. याचं शास्त्रीय कारणानुसार मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की पाहून घ्या. कारण कुठलीही गोष्ट आपण केव्हा करतो त्याचं कारण समजल्यावर, त्याच्यामुळे कारण जाणून घ्या. डिटेल्स व्हिडिओ आहे, डिस्क्रिप्शनमध्येही लिंक देते, तो पाहून घ्या. तरीही ते मी थोडक्यात सांगते. आपल्या तोंडामध्ये तीन लाळ ग्रंथी मुख्य असतात. त्याच्यामध्ये जिभेखालची जी लाळ ग्रंथी असते त्याच्यातून असे स्राव तयार होतात जे कार्बोहायड्रेट तोंडामध्येच पचवतात आणि त्याचा ग्लुकोज बनतो. पण जेव्हा आपण चावून जेवत नाही तर तो ग्लुकोज बनत नाही. मग आपण जास्त खातो, जास्त खातो, जास्त खातो, कारण शरीराला काय हवं आहे? ऊर्जा. थोडक्यात काय? ऊर्जा. जे आपण वीकनेस येतो आपल्याला, थकवा येतो आपल्याला, तेव्हा आपण काय बोलतो, माझ्या त्राण नाही राहिला, काहीतरी खायला द्या मला, हो ना? तर शरीराला ऊर्जेची गरज असते. चावून जेवल्यामुळे तुमचं कमी जेवणातच पोट भरणार, ब्रेनला संकेत मिळतो पोट भरल्याचा, त्यासाठी तुम्हाला चावून जेवायचं आहे. मी जेव्हा चावून जेवायला सुरुवात केली तेव्हा मला कळत होतं की मी कमी खाते, मला दुसरी भूक जास्त लागत नाही आहे, पण माझा फॅट लॉस काही झालेला नव्हता. दीड महिना, एप्रिल महिना, मे महिना माझा काही फॅट लॉस झालेला नाही. त्याच्यानंतर मी हळूहळू व्यायामाला सुरुवात केली. म्हणजे मी वॉकिंगला जात होती, पण मुलं लहान असल्यामुळे कधी जायची कधी नाही जायची, नेहमीच कंटी कन्सिस्टन्सी त्याच्यामध्ये राहिली नाही. त्याच्यामुळे मी ठरवलं की आता घरातच व्यायाम करायचे. तर मी कार्डिओ व्यायाम सुरुवात केली. तर तेव्हा माझं थोडंसं मला हलकं हलकं वाटायला लागलं, इंचेस लॉस झालेले मला दिसायला लागले. पण त्या दरम्यानच माझे वडील आजारी पडले.
मग हॉस्पिटलमध्ये येणं जाणं, घरचं सांभाळणं, तर माझं काही फॅट लॉस झालेलाच नाही. नंतर मी ठरवलं की आता काहीतरी केलंच पाहिजे आपल्याला वेगळं, आता काय करू शकतो. तर मला कळालं इंटरमिटंट फास्टिंगबद्दल आणि थोडंसं मनामध्ये भीती होती की हे मला जमेल की नाही, कारण मला तीन ते चार वेळा खाण्याची सवय होती. पण मनात निश्चय पक्का होता की आपल्याला फॅट लॉस करायचाच आहे, आपल्याला हेल्दी म्हणजे हेल्दी वेटने राहायचं नाही, एकदम ओबेस राहायचं नाही. आणि जेव्हा माझे वडील आजारी होते तेव्हा माझ्या वडिलांचं वय एटी थ्री होतं. आता माझे वडील बेस्ट आहेत, चांगले आहेत, डेंजर झोनमधून बाहेर आलेले तेव्हाच पाच सहा महिन्यामध्ये. पण तिथे मी अशा बऱ्याच केसेस बघितल्या जे तीस चाळीस वर्षाची, पंचेचाळीस वर्षाची लोक होती आणि त्यांना भरपूर असे काही ना काही आजार होते. तर मी तेव्हाच हॉस्पिटलमध्ये ठरवलं की नाही, मला असं नाही व्हायचं आहे, मला माझ्या ॲटलिस्ट वडिलांसारखं तरी एवढ्या वयापर्यंत फिट राहायचं आहे. हां, वयानुसार आजार होणार हे आपण माइंडमध्ये ठेवलेलंच असतं, पण एवढ्या कमी वयात पण आपल्याला नको आहे. तर मी स्वतःवरती काम करत गेली करत गेली, त्याच्यामध्ये एक इंटरमिडिएट फास्टिंग जोडलं. नॉर्मली आमच्या मुंबईमध्ये खाण्याचा टाईम साडेसात आठ हा कधीच नसतो, बऱ्याचपैकी फॅमिलीमध्ये हा नऊ दहाच असतो. त्याच्यामुळे लेट जेवून मी ठरवलं की पुढचे चौदा तास मी इंटरमिडिएट फास्टिंग करणार. रात्रीचं कधीही वाजता आमचं जेवण होऊन दे, तो मी करायला सुरुवात केली. सुरुवातीला तीन चार दिवस त्रास झाला, त्यानंतर मला सवय लागली आणि कंटिन्यू मी ते फॉलो केलं आणि वीस पंचवीस दिवसातच माझं साडेतीन किलो फॅट लॉस झाला आणि मला खूप आनंद झाला की आपण जे काही करतोय त्याचा आपल्याला रिझल्ट मिळतोय. मग मी एक्सरसाइज, इंटरमिडिएट फास्टिंग आणि चावून जेवणे या तीन गोष्टी कंटिन्यूस चालू ठेवल्या. वेगवेगळे व्यायाम करत राहिली, वेगवेगळ्या गोष्टी फॉलो करत राहिली. त्याच्यापैकी ह्या तीन टेक्निक मेन आहे. त्याच्यानंतर दुपारी आणि रात्री जेवल्यानंतर मी गवती चहा घ्यायला चालू केलं, ज्याने मेटाबॉलिझम जरा माझं बूस्ट झालं. याच्यावरतीही मी व्हिडिओज बनवलेले आहे डिटॉक्स ड्रिंकवरती, ते पाहून घ्या. तर मी फक्त या चार पद्धती वापरल्या आणि कन्सिस्टन्सी ठेवली आणि ऑक्टोंबर महिन्यापर्यंत माझं दहा के जी फॅट लॉस झाला. आणि त्याचवेळी माझ्या घरामध्ये रिलेटिव्जमध्ये काही जण एक प्रोडक्ट पण घेत होती, त्यांनी फॅट लॉस पण केला, त्यांचा वेट लॉस पण केला, चाळीस पन्नास हजार रुपये खर्च पण केले, पण त्यांनी जेव्हा ते प्रोडक्ट थांबवलं त्यांचं वजन नंतर गेनसुद्धा झालं. पण मी आज जवळजवळ दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीस, दोन अडीच वर्ष झाली, माझं बिलकुलही एवढा मोठं वेट गेन नाही झालेलं. माझंही होतं एक दोन किलो वेट गेन, सण आला आपण गोड वगैरे खाण्यात येतं, ओके, कधी आपल्याला स्ट्रेस असतो काय असतो, तर त्याच्यातही एक दीड किलो दोन किलो वजन वाढतं, नाही असं नाही, पण चार किलो पाच किलो असं मी वाढायला दिलेलं नाही. सिंपल चार गोष्टी तुम्हालाही वापरायच्या आहेत. सगळ्यात पहिलं चावून जेवा, चावून जेवल्यामुळे बरंच तुम्ही खाण्यापिण्यावर तुमच्या कंट्रोल येणार, तुमचे कॅलरी डेफिसिट होणार. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला लो बी पीचा त्रास नसेल, तुम्हाला हायपर ॲसिडिटी नसेल तरच तुम्ही इंटरमिडिएट फास्टिंग करू शकता. यावरती सुद्धा डिटेल्स व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो पाहून घ्या. बघा, कुठलीही गोष्ट व्यवस्थित अभ्यासा आणि मग सुरू करा. मी सगळ्यांवरती डिटेल्स व्हिडिओ बनवलेले आहेत, कोणी करायचं कोणी नाही करायचं. ओके. तिसरी गोष्ट, डिटॉक्स ड्रिंक. डिटॉक्स ड्रिंक करतं काय, तर थोडंसं आपलं मेटाबॉलिझम बूस्ट करायला फायदा करतं. फक्त तुम्ही बोलणार की मी डिटॉक्स ड्रिंकच घेईल आणि माझं फॅट लॉस होईल, तर असं बिलकुलही नाही. तुम्ही फक्त बोलाल मी इंटरमिडिएट फास्टिंग करेल, मी डाएट नाही करणार, तर असंही बिलकुल नाही. तुम्ही बोलाल मी फक्त व्यायाम करेल आणि डाएट नाही करणार, तर असंही बिलकुल तुम्हाला एवढा रिझल्ट मिळणार नाही. तुम्हाला सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. कारण काय होतं, व्यायामाने शरीरामध्ये आधीचे जर जमा झालेले फॅट्स आहेत ते कमी व्हायला मदत होते, शिवाय शरीर एक टोनही होतं. हां, पण काही केसेसमध्ये काय होतं, व्यायाम करायला रिस्ट्रिक्शन्स असतात, व्यायाम नाही जमत असतो, काही ना काही मेजर प्रॉब्लेम असतात. मग तुम्ही एक प्रॉपर डाईट प्लॅन फॉलो करणं फार गरजेचं आहे. हो, मग त्यांनी डाईट प्लॅन करून घ्या, त्यांनी चावून चावून जेवा, इंटरमिडिएट फास्टिंग जर मेडिसिन चालू नसेल तर आणि हायपर ॲसिडिटीचा त्रास नसेल, लो बी पी नसेल तरच तुम्ही करू शकता. अशा म्हणजे बऱ्याच काही गोष्टी मॅटरसुद्धा करतात पर्सनल वाईज. पण ज्यांना फक्त फॅट लॉसच करायचा आहे तर यांनी ह्या बेसिक चार गोष्टी फॉलो कराव्यात. तर या चार पद्धती तुम्हीसुद्धा वापरा आणि याच पद्धतीमध्ये जर तुम्ही चांगल्यापैकी डाएट करताय तर डाएट म्हणजे काय, तर बऱ्याच बऱ्याच जणांचा समज असतो की डाएट म्हणजे कमी खाणं. तर डाएट म्हणजे कमी खाणं नव्हे, डाएट म्हणजे समतोल आहार घेणं. आणि आयुर्वेदानुसार वात, पित्त, कफ असे त्रिदोष प्रत्येकामध्ये असतात. पण कोणामध्ये वात जास्त असतो, कोणामध्ये कफ जास्त असतो, कोणामध्ये पित्त जास्त असतं, कोणाला वात पित्त, कफ पित्त अशा मिक्स प्रकृतीसुद्धा असतात. त्याच्यानुसार तुमच्या शरीराला काय सूट होत आहे काय नाही ते खाणं म्हणजे समतोल आहार घेणं. आणि जर तुम्हाला फॅट लॉस करायचा आहे त्याच्यानुसार तुम्ही किती कॅलरीज घेतल्या पाहिजेत याच्यानुसार डाईट असतो, याला बोलतात डाईट. पण आपल्याला काय वाटतं, अरे डाईट म्हणजे कमी खायचं किंवा खायचंच नाही, तर ही चुकीची संकल्पना आहे. जर तुम्ही चावून जेवताय तर सगळ्यात पहिलं तुमचं कॅलरी डेफिसिट होणार, पण तुम्हाला तुमचा त्रिदोष कुठला आहे, कुठलं काय खाल्यावर काय इफेक्ट तुमच्यावर होतो हे तुम्हाला थोडंसं आत्मपरीक्षण करावं लागेल. व्यायाम तुम्हाला वेगवेगळे करत राहिले पाहिजेत. जमतंय ते इंटरमिडिएट फास्टिंग करा आणि डिटॉक्स ड्रिंक. डिटॉक्स ड्रिंक सगळ्यांना जमतात कारण ते इझी आहे, पण त्याचा रोल फक्त दहा ते पंधरा टक्के आहे. ओके, तर ह्या सगळ्या गोष्टी करा आणि तुमचीसुद्धा एक फॅट लॉस जर्नी सुरू करा. पण बऱ्याच वेळी काय होतं, घरात या प्रवासात आपण एकटेच असतो, आपण ते सातत्य ठेवत नाही, सुरुवातीला करतो, काही प्रॉब्लेम आले तर विसरून जातो. तर तुम्हीच जॉईन करू शकता माझा फॅट लॉस मोटिवेशन ग्रुप, हो, जो की अतिशय फ्री आहे. तुम्हाला तुमचं नाव, वय, वेट किती आहे ते पाठवायचं आहे.
आणि तुम्हाला फॅट लॉस करायचं आहे असं पाठवायचं आहे. या ग्रुपचा एकच उद्देश आहे, तुमच्या जर्नीमध्ये सातत्य राहणे आणि तुम्हाला तो रिझल्ट मिळणे. हा ग्रुप फ्री चालतो. या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असल्यास मला व्हॉट्सअप करायचं आहे या नंबरवर. फक्त व्हॉट्सअप करा, फोन नका करू. फोनवर जर तुम्हाला बोलायचं असेल तर आपण वेळ नंतर निश्चित करू व्हॉट्सअपवरती. अशा पद्धतीने मी फॅट लॉस जर्नी घरातून माझी पूर्ण केली आणि एक वर्षानंतर माझं झालं हार्नियाचं ऑपरेशन, ओपन ऑपरेशन झालं. माझा दोन इंचेस हार्निया होता, अंबायकल हार्निया, त्याच्यामुळे ओपन ऑपरेशन करावं लागलं. आणि एक वर्ष मी काही शारीरिक श्रम केले नाही. डॉक्टरांच्या सांगण्यानुसार मी सगळ्या गोष्टी फॉलो केल्या. आता मी त्याच्यातून कवर झाली. आता मी बरेच काही व्यायाम करते. काही व्यायाम जे पोटावर स्ट्रेच येणारे आहेत जास्त, ते मी करू नाही शकत. लाईफ टाईम मला ते केअर करायचं आहे. पण बऱ्याच सखींनी माझ्या मार्गदर्शनानुसार त्यांचा फॅट लॉस केला. मी सोशल मीडियावरती माझा नंबर शेअर केलेला, बरेच मला कॉन्टॅक्ट्स आजही येतात, तेव्हाही यायचे. आणि यानंतर मला खूप इंटरेस्ट आला यामध्ये शिक्षण घेण्याचा. मी योगा टीचर ट्रेनिंग कोर्स केला, डाएट प्लॅनिंगचे कोर्स केले, न्यूट्रिशन कोर्स करते आहे, ॲरोमॅक्स टीचर ट्रेनिंग कोर्स केला आणि फेस योगा इन्स्ट्रक्टर कोर्ससुद्धा केला. आणि आज बऱ्याच सखींना मी त्यांचं ट्रान्सफॉर्मेशन घडवून आणण्यासाठी मदत करत आहे. खास फॅट लॉसच्या पाच महिन्याच्या, तीन महिन्याच्या बॅचेससुद्धा चालतात. याची फीज असते. याच्यामध्ये proper diet plan, proper exercise, personalise असं सगळं सगळं प्लॅन करून पाच महिन्यामध्ये दहा, पंधरा, अठरा किलोपर्यंतसुद्धा सखींनी फॅट लॉस केलेला आहे. बऱ्याच सखींनी त्यांच्या फेसवरती काम केलेलं आहे फेस योगा क्लासेस जॉईन करून. आणि काही सखी तर माझ्या रेग्युलर क्लासला येतात, ज्यांचा फॅट लॉस झालासुद्धा आता फक्त त्या मेंटेन राहायला येतात. रेग्युलर व्यायामाचे, योगाचे सुद्धा क्लास मी चालवते. जर तुम्हाला सुद्धा फॅट लॉस करायचा आहे नॅचरल पद्धतीने आणि मेंटेन राहायचं आहे, स्वतःला निरोगी ठेवायचं आहे, तर मला व्हॉट्सअप करू शकता, वेगवेगळ्या प्रोग्रामची माहिती घेऊ शकता, तेही सुद्धा नैसर्गिक पद्धतीने.